तर हिंगोली जिल्ह्यातील कयाधू नदी यावर्षी पहिल्यांदाच दुथडी भरून वाहतीये. तर या पडत असलेल्या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांना जीवदान मिळालंय. हिंगोली जिल्ह्याला आज हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. आपत्ती व्यवस्थापनाकडून नदीकाठच्या सगळ्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील तीन दिवसापासून रिमझिम पावसाला सुरुवात केलेली आहे. मात्र जे आहे आज जे आहे सकाळपासून जे आहे ते पावसाचा जोर वाढलेला दिसून येत आहे. आपण बघू शकता ही कयाधू नदी आहे आणि या कयाधू नदी सध्या दुधडी भरून वाहत असल्याचे दिसून येत आहे. हिंगोली जिल्ह्याची प्रमुख नदी आहे आणि या नदीला सध्या मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. मागील दोन दिवसापूर्वी या नदीला किंचित प्रमाणात पाणी होतं, मात्र सद्यस्थितीला जे आहे ते ही नदी जी आहे ते दुधडी भरून वाहत असल्याचे दिसून येत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये कालपर्यंत जे आहे ते हिंगोली जिल्ह्यामध्ये अठरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. तर आज जे आहे ते हिंगोली जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. जे आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आहे त्यांच्याकडून जे आहे ते नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. या पडत असलेल्या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांना जीवदान मिळालेलं आहे. एकंदरीत बघायला गेलं तर या पडत असलेल्या पावसामुळे हिंगोली जिल्ह्यातील आतापर्यंतचा हा सर्वात मोठा पाऊस असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील जी जीवनवाहिनी आहे कयाधू नदी, ती कयाधू नदी सध्या दुधडी भरून वाहत असल्याचे दिसून येत आहे. समाधान कांबळे, NDTV Marathi, Hingoli.